आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीत भाजपकडून आरपीआयला शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा मिळाव्या अशी मागणी पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. तसेच नवीन आलेल्या पक्षांना जागा दिली जाते पण जुन्या पक्षांना लक्षात ठेवलं जात नाही अशी खंत बोलून दाखवली. रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना महायुतीकडून बैठकांना बोलवलं जात नाही, पक्षाचा अपमान होत असेल तर वेगळा मार्ग धरावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी त्यांनी नमूद केलंय. पुण्यात ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते, पाहुयात.
तर त्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे की रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार नाही जर दोन जागा निवडून आल्या तर. आणि आम्ही मी सोलापूरमध्ये पंचवीस फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्रही पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे, परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही आहे. नवीन आलेल्या पक्षाला मात्र प्राधान्य दिलं जात आहे. आणि मी लवकरच माननीय देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे किंवा आरपीआयचे एक शिष्टमंडळ त्यांना भेटणार आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला केंद्रामध्ये एक कॅबिनेट मंत्रिपद मिळावं, राज्यामध्ये एक मंत्रिपद देण्याचं आश्वासन माननीय देवेंद्रजींनी अनेक वेळेला दिलेलं आहे. विस्ताराच्या वेळेला आरपीआयला एक मंत्रिपद देण्यात येईल, ते काय अद्यापही तो निर्णय झाला नाही. ज्या वेळेला विस्तार होईल त्यावेळेला आरपीआयला एक मंत्रिपद मिळावं, दोन तरी आरपीआयला महामंडळाची चेअरमन पद मिळावीत, दोन तीन उपाध्यक्ष पदं मिळावीत, एक चाळीस पन्नास कार्यकर्त्यांना महामंडळाचं मेंबरशिप पद मिळावं आणि जिल्हा तालुक्याच्या कमिट्यावर डीपीडीसी सह आमच्या एका एका कार्यकर्त्याला तरी त्यामध्ये संधी मिळावी. प्रत्येक जिल्ह्याला एक चारशे पाचशे तरी जे इश्यू आहे ते आमच्या कार्यकर्त्यांना मिळावे. त्यानंतर एक विधान परिषद आम्हाला मिळावी आणि जवळजवळ दहा एक दहा बारा तरी जागा जी आहे या दहा बारा जागा विधानसभेच्या आरपीआयला ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत मिळाव्या अशा पद्धतीचा मागण्या, अशा पद्धतीचा ठराव आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा रिपब्लिकन पक्ष ताकदीनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे, कारण त्यांनी अनेक कामं पूर्ण केलेली आहेत. बाबासाहेबांची अनेक स्मारकांची कामं त्यांच्याकडून झालेली आहेत आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. पण रिपब्लिकन पक्षाचा जर अपमान होत असेल तर काहीतरी वेगळा विचार करा, अशा पद्धतीचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे आणि त्या संबंधामध्ये आपण निर्णय घ्यावा असं त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.